नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की रग रब्बी हंगामासाठी किती अनुदान मिळणार आहे व किती जास्तीत जास्त कमाल मर्यादेमध्ये मिळणार आहे याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की क्रॉप कम्पेन्सेशन व शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये. आता शासन निर्णयानुसार खालील काही जी मदत दिलेली आहे, वेगवेगळे मदतीचे प्रकार प्रति हेक्टरी व जास्तीत जास्त किती मर्यादा आहे या ठिकाणी प्रति हेक्टरी दिलेला आहे व या ठिकाणी मर्यादा. आता कोरडवाहू पिके यासाठी आठ हजार पाचशे रुपये हे अनुदान दिलेलं आहे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. आता बागायती पिकासाठी सतरा हजार रुपये तसेच तीन हेक्टरची यासाठी पण मर्यादा आहे. आता यासाठी बहुवार्षिक पिके यासाठी बावीस हजार रुपये, जास्तीत जास्त मर्यादा तीन हजार रुपयाची. आणि र रब्बी हंगामासाठी जे काय अनुदान आहे, निविष्ट अनुदान आहे, मदत म्हणून या ठिकाणी आपल्याला दहा हजार रुपये अनुदान प्रति हेक्टरी देण्यात येणार आहे, ज्याची मर्यादा पण जास्तीत जास्त तीन हेक्टर म्हणजे जास्तीत जास्त तीस हजार रुपये शेतकरी अनुदान या ठिकाणी न रब्बी हंगामाचं निविष्ट अनुदानासाठी फायदा घे घेऊ शकतात. आता अतिरिक्त मदत कोणती आहे की शासनाने जाहीर केलेल्या पॅकेजच्या मा माध्यमातून जे काय बाधित शेतकरी आहेत त्यांना शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इतके अतिरिक्त मदत मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. आता के वाय सीबद्दल काय आहे तर के वाय सी सवलत कोणत्या ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रीस्टॅक ही नोंदणी करत आहे अशा शेतकऱ्यांना के वाय सीमधून सूट दिलेली आहे. मात्र ज्यांची नोंदणी अद्याप नाही किंवा ज्यांची के वाय सी ज्या शेतकऱ्यांची नोंदणी केलेली नाही ॲग्रीस्टॅकमध्ये तर त्या शेतकऱ्यांना के वाय सी करावं लागणार आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता जर कोणते जिल्हे तालुके बाधित आहेत तर नांदेड जिल्हा वगळला आहे, या या यामुळे त्या शेतकऱ्यांमध्ये जास्त तीव्रता आहे. आता बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी एकतीस जिल्ह्याचा समावेश आहे. आता या ठिकाणी एकतीस जिल्हे कोणकोणते आहे याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी जिल्हानिहाय यादी या ठिकाणी पाहणार आहोत. आता पहिल्यांदा सुरू आहे विदर्भ. या ठिकाणी यवतमाळ विदर्भामध्ये आहे, वाशिम, अमरावती, बुलढाणा, अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा या ठिकाणी तालुके दिलेले आहेत. आपण व्हिडिओ पॉज करून आपला या ठिकाणी जो काही जिल्हा आहे त्या ठिकाणी जिल्ह्यामधील तालुका आहे का ते पाहू शकतो आपण. गडचिरोली, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर. कोकण विभागामध्ये रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार असे या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे जिल्हे दिलेले आहेत. या जिल्ह्यामधील तालुकेसुद्धा या ठिकाणी आपल्याला पात्र असलेले दिसून येतात. आता या या जिल्ह्याला व तालुका शेत म्हणजे जास्तीत जास्त या ठिकाणी शेतकरी आणखीनही पात्र करायचे राहिलेले आहेत काही तालुके, काही जिल्हे या ठिकाणी जे होता होईल तेवढे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत देण्याचं काम शासन या ठिकाणी करत आहे.
आता या ठिकाणी बरेच म्हणजे इथून पुढच्या रब्बी हंगामासाठी मदत म्हणून निविष्ट अनुदान म्हणून शासन हे एकरी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान हे देत आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकरी मोठा शेतकरी असेल, ज्याला शा चार हेक्टर असेल तर त्यांना तीनच हेक्टरच्या पर्यंत अनुदान म्हणजे तीस हजार रुपये मिळणार आहे. आता आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या अकाउंटवर हे आठ हजार पाचशे रुपये हे हेक्टरी आलेले असतील. बऱ्याच शेतकऱ्यांच्या जे काही तीस तारखेला जे आहे ते आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा झाले. जास्तीत जास्त याची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत आली. बागायत पीक असेल तर सतरा हजार रुपये, बहुवार्षिक पीक असेल तर बावीस हजार. आणि आता ही जे काही दहा हजार रुपये अनुदान आहे हे आणखीन जमा झालेलं नाही, ते आणखीन पेंडिंगमध्ये आहे. हे अनुदान आता येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये हे अनुदान येऊ शकतं. याची मर्यादा पण जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत देण्यात आलेली आहे. आणखीन जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोर आलेल्या घंटीच्या चित्राला ऑन करून ठेवा, जेणेकरून असेच वेगवेगळे नोटिफिकेशन मिळत राहतील.